नमस्कार. 131 ते 136 आज आपण बघणार आहोत. यात कसं राम, मर्यादा पुरुषोत्तम राम कसा आपला आदर्श राहू शकतो आणि कसं आपण विवेकाने विचार करून प्रत्येक शब्द कसं बोलायचा, कधी कसं चालायचं, कसं सर्वांशी व्यवस्थित वागायचं, कसं अक्षरशः कुणी आपल्याला रागवलं असेल त्यांना कसं शांत करायचं, या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि निर्भय होऊन कसं आपले शब्द मांडायचे आणि कसं आपण वागायचं, बोलायचं, चालायचं समाजात, हे सगळं समर्थ सांगताय. ठीक आहे. भजाया जनी पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. 131 की आपण जसं रामाचं एक पत्नी एक वचन एक बाण, तसं आपण जर का कोणाला शब्द दिला तर तो पाळायचा. आणि असे कित्येक जण आहेत माझ्या ओळखीचे की त्यांनी शब्द दिला तर ते पाळतात तसे. मग मला पण ती सवय लागली. तर मग एकदा काय झालं की एका जणांनी सांगितलं हे हे काम करायचं झालं, मग त्याला आपण ऑफिसमध्ये बसलो आहे, त्यांना सांगितलं की करणार, तर मग सकाळचे 4 वाजले काय, आपण 10 वाजता गेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता झालं तरी काय हरकत नाही, ते काम करायचं म्हणजे करायचं, आपला शब्द दिला तो. अशा गोष्टी घडलेल्या आहेत. आणि मग आपल्याला म्हणतात की अरे ये तो बहुत डेंजर आहे यार, की आपण इतके शब्द देतो तो कोणाच्या पाळत नाही. आपण म्हणजे मला बरेचदा काय होतं की अशा लोकांशी आपलं पटत नाही आणि ते तुटूनही जातात. उगाचच मजा करतात, उगाचच काहीतरी, ऑफिसचं काम पण सिरियसली नाही, घरचं काम पण नाही. अरे ते देवाचं काम आहे, तुम्ही देवाचं काम समजून गेला तर किती सुंदर होईल ते. कर्म हीच पूजा होईल की नाही. करी बाण एकू, मुखी शब्द एकू, तेच क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, की त्यांच्या ज्या क्रिया असतात, साधू संतांच्या असो की जे भगवंताचे भक्त असतात, त्यांनी स्वतःचा उद्धार तर होतोच, पण जगाचा आणि सगळ्यांचा, सर्व लोकांचा उद्धार होतो. कारण रामाने जर का रावणाला मारलं नसतं आणि त्या वाईट गोष्टी सतत सुरूच राहिल्या असत्या तर म्हणजे सर्वच्या सर्व शक्ती राक्षसी वृत्तींच्या हातात गेल्या असत्या. क्रिया पाहता उद्धरे सर्व लोक असं असतं. धरा जानकी नायकाचा विवेक, त्या विवेकाने आपण राहायचं. ठीक आहे. 132 विचारुनी बोले विवंचुनी चाले, तयाचे संतप्त तेही निवाले, बरे शोधिला वीण शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो.
की आपण विचार करूनच काही पण गोष्टी बोलायला पाहिजे. आणि समजा काय होतं की बरेचदा तुम्हाला माहीत असेल की लोकशाहीचे समजा 4 आधारस्तंभ असतात आणि 5वा आधारस्तंभ समजा आपण म्हणू शकतो की मीडिया म्हणजे न्यूजपेपर आहे वगैरे वगैरे, ते सगळे होतात. पण काय होतं, आपल्याला काही न्यूजपेपर असतात, काही चॅनल्स असतात, ते एकच साईड सांगतात, दुसरी साईड सांगतच नाही. अजून एक गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण विचार करतो तेव्हा सर्वांगीण विचार करून आपण जर का बोललो आणि व्यवस्थित शब्द वापरले तर जे आपल्याला रागवलेले असतात, आपले विरोधक असतात, ते पण शांत होऊ शकतात. बरे शोधिला विना बोलू नको. आणि पूर्ण विचार करून आणि पूर्ण सर्व गोष्टी माहीत केल्याशिवाय बोलायचं नाही. आता तुम्ही म्हणाल की सर्वच्या सर्व गोष्टी कोणाला कळूच शकत नाही, 90% करतील ठीक आहे, 90% 95%, पण तरी व्यवस्थित शब्द वापरा, व्यवस्थित संबंध ठेवा सगळ्यांशी. जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो, की पूर्ण जनांमध्ये आपलं चालणं, बोलणं, वागणं शुद्ध राहायला पाहिजे. 132. आता 133. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. 133. मुख्य काय की त्यांच्या भाषणाने, त्यांच्या बोलण्या चालण्या वागण्याने लोकांचे संदेह दूर होतात की आपण कसं वागणं बोलणं चालावं. महाजनस्य यथोगता तत्र पंथा, म्हणजे महाजन म्हणजे मोठे लोक जसं जसं चालतात, बोलतात, वागतात, तेच लोक आचरण करायला लागतात. त्यांच्या मनातला संशय निघून जातो की बाबा यांनी असं केलं, हा सक्सेसफुल झाला, तो त्याला सगळे लोक मानतात, तर आपणही तसंच वागावं. आणि त्यामुळेच वरचे जे आदर्श लोक असतात त्यांनी खूपच आदर्शपणे वागायला पाहिजे. जे बोललंय ते चाललं पाहिजे, चाललंय तेच बोललं पाहिजे, नाही तर बोलतात ते काय, चालतात ते काय, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस, साधू संत जे म्हणतात, मग त्यामुळे त्यांचा लोकांवर विश्वास नाही राहत. मग असे जे लीडर लोक असतात. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी, हरिभक्त जे असतात विरक्त असतात, विज्ञान राशी ज्ञानाचा पुतळा असतात आणि त्यांनी ज्ञान विज्ञान सगळं समजून आपलं आचरण व्यवस्थित केलेलं असतं. आजही खूप मी कॉलेजजवळ असेच नुसते खूप विद्यार्थी चालले आहेत, बहुतेक त्यांच्या आज प्रॅक्टिकल परीक्षा सुरू होत आहेत. ठीक आहे, इथे पण एक इकडनं पण चाललेले आहेत. ठीक आहे. हां, जेणे मानसे स्थापिले निश्चय असे की अशा पूर्ण त्यांनी बरंचसं ज्ञान सतत ते ध्यानोपासना करत असतात. कोणतंही समजा कोणती माहिती मिळाली, आपल्या डोक्यात कुठून कुठून ती माहिती कोंबत नाहीत, त्यांना ती माहिती असतेच, पण त्याच्या आजूबाजूचं, त्याच्या मागचं पुढचं सगळं लॉजिकपासून सगळ्या गोष्टी माहिती असतात.
त्यांना कळतं त्यावरनं की अच्छा असं असं आहे का. जिणे मानसी स्थापिले निश्चय असे, की त्यांच्या मनात निश्चय आहे की भगवंत आणि भगवंताचंच कारण, भगवंतानेच या व्यक्तीला पाठवलं आणि भगवंतामुळेच ही घडी आलेली आहे, हा क्षण आलेला आहे आणि पुढला क्षण येणार आहे. तर या दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, की त्या व्यक्तीशी आपण त्यांचं दर्शन घेतलं काय, त्यांच्याशी आपण बरेचदा आपण शेक हँड करतो किंवा त्यांना म्हणतो कसे आहात, त्यांच्या चरणांना वंदन करतो. असं तुम्हाला माहिती आहे ना की त्या बरोबर पाया जे पडतात त्याला पण एक शास्त्र असतं आपल्या इथे, की त्यांना कसं पाया पडायचं, कसं कसं देवीला आईला कसं साष्टांग दंडवत घालायचं वगैरे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असतील. की त्यांच्याबरोबर बोलण्याने, त्यांचं दर्शन घेतल्याने आपलं पुण्य वाढत राहतं. कारण की काही लोक जे असतात ते पुण्याच्या मागे खूप पळत असतात. प्रत्येक महाकुंभांमध्ये जाऊन आंघोळ करून येतील, खूप ठिकाणी जातील देवळात वगैरे, खूप दान दक्षिणा करतील आणि मागे जाऊन काय करतात, ते कसे पैसे कमवतात कोणाला माहीत नसतं. असं नाही की आपण पैसे पण चांगल्या मार्गाने जोडावे आणि ते पण चांगल्या मार्गानेच खर्च करावे. मग झालं, काही जण म्हणतात की PhD झालेले लोक भाजी विकतात वगैरे वगैरे, त्यांना इमानदार लोकांना कधी या जगात जास्ती पैसे मिळू शकत नाही वगैरे वगैरे. पण आपण फालतू संगत व्हायचं नाही, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की एकदा वाईट संगत लागली, एकदा चोरीची संगत लागली, एकदा म्हणजे तुम्हाला तर असे कित्येक उदाहरण माहिती असतील. तर तसं आपण करायचं नाही, कारण आपल्याला आपल्या स्वतःच्याच दर्शनाने, आपल्या स्वतःच्याच स्वतःच्या स्पर्शनाने आपल्याला आपलं पुण्य जोडता आलं पाहिजे आणि आपल्याला बघून दुसरे पण इन्स्पायर व्हायला पाहिजे आणि आपल्यालाही चांगले लोक दिसायला पाहिजे, त्यांच्या सगळ्यांमध्ये भगवंतही दिसायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता यायला पाहिजे, व्हायला पण पाहिजे आपल्या हातून भगवंताच्या कृपेने. तर या भाषणे नष्ट संदेह मोडे <clears throat> की त्यांच्याबरोबर बोलण्याने आपल्या मनातले सगळे संदेह निघून जातात, वाईट शक्ती मनातल्या निघून जातात. आपल्याला आजपर्यंत जे प्रॉब्लेम्स होते की अरे यार हे कसं करायचं, अरे ह्याने किती सुंदर सांगितलं, किती सोप्या शब्दात सांगितलं, असे कित्येक लोक बघितलेले आहेत. आता समजा बाबा जे आहेत त्यांनी जवळपास 30 वर्ष वगैरे जे फिजिकली चॅलेंज्ड आहेत, म्हणजे ज्यांना चालता येत नाही किंवा बोलता येत नाही, जे कोणत्या तरी बाबतीत अपंग वगैरे आहेत, अशा लोकांची सेवा केलेली आहे बाबांनी. तर अशा अशा लोकांना भेटलेलं आहे की जे कधी हलूच शकले नाही, पण तरीही एका जागी राहून किंवा एका घरात राहून, एका खोलीत राहून वगैरे वगैरे ते लोक आनंदात जगलेले आहेत पूर्ण. तुला त्रास तर नाही होत आहे? नाही ना, कसला त्रास.
हे म्हणजे त्यांनी स्वतःला एक्सेप्ट केलेलं की हा हा अशा अशा या फिजिकल लिमिटेशन्स आहेत की माझा देह इथून इथपर्यंत जाऊ शकणार नाही, मग मी कुंभ स्नान करू शकणार नाही, समजा मी हे गोष्टी करू शकणार, समजा मी त्या गोष्टी करू शकणार नाही. आपल्या इथे म्हणतात ना की जसं एक क्षेत्र म्हणजे एका ठिकाणीच राहतील, क्षेत्र संन्यास वगैरे जे म्हणतात, तसं ऑटोमॅटिक त्यांना जबरदस्ती घडू शकतं. पण तरीही त्यांच्या मनातल्या आपण बोलल्यावर शंका निघून जातात आणि त्या चांगल्या मार्गावर येतात ती मंडळी, आणि त्यांचा पण उद्धार झालेला आहे. कित्येकदा असं होतं की सर हम लोग इतने लोगों को मिलते हैं, ऐसा है वैसा है, सगळेजण सांगतात, but we didn't find a person who walks the talk, की जे बोलतात तसेच चालतात असे खूप कमी लोक मिळतात. आणि जेव्हा त्यांना असे मिळतात की अरे हे शक्य आहे, तर ते पण एकदम इन्स्पायर होऊन जातात, कुठल्या कुठे चालल्या जातात मग चांगल्या मार्गावर. 134. नसे गर्व अंगी सदा वीत रागी, क्षमा शांती भोगी दयादक्षी योगी, नसे लोभ ना क्षोभ ना दैन्यवाणा, ही लक्षणी जाणीजे योग राणा. इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे मला असं वाटतं, शोभच्या जागी क्षोभ असं काहीतरी लिहिलेलं आहे. अंगात गर्व कशाचा पाहिजे हो? हा देह कोणाचा आहे, हे बॉडी कोणाची, देवाने दिलेली आहे. त्यांनी ठरवलं तर एका क्षणात आपलं होत्याचं नव्हतं करू शकतो, मग कशाचा हा गर्व पाहिजे? सदा वीतरागी म्हणजे हे सगळं जाणारच आहे, हे त्याला प्रत्येक क्षणी माहीत असतं, त्यामुळे तो देवाचंच काम करत असतो ती व्यक्ती. क्षमा शांती भोगी दयादक्ष योगी, सतत क्षमाशील राहायचं दुसऱ्यांच्या बाबतीत, स्वतःच्या बाबतीत थोडंसं स्ट्रिक्ट राहायचं की आपण याच्या बाहेर वागणार नाही वगैरे वगैरे, आणि त्यामुळे आपल्याला शांती उपभोगता येते. आणि दया आणि दक्ष योगी, सतत दया करणारा, काइंड पर्सन, सगळ्यांना माफ करणारा, आणि योगी म्हणजे भगवंताशी एकरूप झालेला. नसे लोभ ना क्षोभ ना दैन्यवाणा, त्यांना काही लोभ नाही आहे, काही क्षोभ नाही आहे, आणि ते एकदम हीन दीन जीवन जगत नसतात. पण ॲट the same time कोणी हीन दीन असतील त्यांना पण ते मदत करत असतात. दोन्ही साईड असतात बरं. ही लक्षणे जाणीजे योगी राहणं, याच लक्षणांनी जो योगी राहणं असतो त्याला आपण ओळखू शकतो. समर्थ रामदास झाले, असे मोठे मोठे जे लोक झाले, ठीक आहे, त्यांना आपण ओळखू शकतो. आणि तसं प्रत्येक व्यक्ती होऊ शकते असं बरेचसे जण म्हणतात आणि ते सत्य आहे.
अंगात गर्व नाही, सतत वीतरागी आहे, सतत क्षमाशील, शांतिशील आणि दया करतोय लोकांवर आणि सतत दक्ष आहे, एकदम सावध आहे, अलर्ट, अवेक अँड कॉन्शियस आहे. तो योगी असतो. त्याला काही लोभ नाही आहे आणि क्षोभही नाही की आपण काही चूक केलेली आहे. आणि तो स्वतः दीनतेने जगत नाही, पण दुसऱ्यांचं दीनता वगैरे त्यांना मदत करतो. ही लक्षणे जाणीजे योगीराणा. असा योगीराणा आपल्याला सगळ्यांना बनायचा आहे, असा आदर्श असतो. समर्थ सांगतात की अशा प्रकारे चालणं, बोलणं, वागणं पाहिजे. स्वतःच्या बाबतीत आपण स्ट्रिक्ट राहायचं की नाही, आपण वाईट गोष्टी करणार नाही, पण दुसऱ्यांनी थोडंफार काय केलं तर त्यांना माफ करायचं आणि पुढे जायचं. ठीक आहे. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूरतो काळ विक्राळ भंगे. 135. हे मनातून सज्जनाची, काल आपण सतजन बघितलेला की आपल्या मनातच सत आहे आणि जन पण राहू शकतात, सतजन. ओके, त्यांनी काय काय केलं वगैरे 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 ते आपण मनात ठुसून ठुसून नाही भरायचं वाईट गोष्टी. ठीक आहे, असं होत राहतं, होत राहतं असं. कित्येक आपण काय रोज बातम्या वगैरे ऐकत असतो. ठीक आहे, काय काय सुरू असतं जगात. पण जेवढं आपल्या <clears throat> न्यूजपेपरमध्ये येतं, वृत्तपत्रांमध्ये येतं, मासिकांमध्ये येतं आणि इंटरनेटवर येतं, सोशल मीडियावर असतं, तेवढंच काही जीवन नाही आहे, त्याच्याही पलीकडे आहे. त्या सज्जनाची आपण संगत ठेवली आपल्या मनात सतत, तर जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. आपल्या आतमध्ये आणि बाहेरसुद्धा जे दुर्जन असतात, आपण चांगले वागले तर ते पण चांगले वागतात. कित्येक दुर्जनांचं जे असतात क्रिया पालटलेल्या आहेत, बघितलेल्या आम्ही. तुम्हाला सांगितलं होतं ना बरेचदा, कधी 20-25 वर्ष लागतात, कधी निश्चयाने ते पहिल्याच दिवशीपासून चांगले वागायला लागतात. अंगुलीमाल, वाल्मिकी झाले उदाहरण, पहिल्याच दिवसापासून चांगले वागू शकतात की त्यांनी ठरवलं की आता हे नाही करायचं. काही वेळेला ते असतं ना की बरेचदा असं असतं, असं म्हणतात की खूपच वाईट माणूस आहे, त्यांनी निश्चय केला तर तो एकदम एका क्षणात पालटू शकतो. पण ज्यांचं जे वाईटही नाही, चांगलेही नाही आणि ते असे नॉर्मल ह्युमन बिंग आहे, त्यांना कधी कधी वळण लावणं कठीण असतं. म्हणजे असंही असू शकतं. खरं तर त्यांचं खरं पाहिलं तर आपण 99% चांगले तर 100% चांगलं व्हायला आपल्याला कदाचित 36 वर्ष, 48 वर्ष लागू शकतं. पण हे 100% वाईट आहे, त्यांना 100% चांगलं व्हायला कदाचित एक क्षणही होऊ शकतो. म्हणजे वृत्ती पालट हे दुर्जनाची, दुर्जनाची वृत्ती कशा पालटील, स्वतःची पण वृत्ती कशी पालटून आपली सतत बहिर्मुख वृत्ती आहे तर ती कशी आतमध्ये करायची. बहिर्मुख हे लोकांना बहिर्मुख वाटतोय, तो असं करतोय तसं करतोय, आपण आपल्या आतमध्ये राहू शकतो ना अंतर्मुख. कारण की 100% सगळं आतमध्येच आहे, आपल्या मनाच्या आतमध्येच आहे खरं पाहिलं तर. पण आपल्याला ते कळायला खूप वेळ लागतो की अरे म्हणजे <clears throat> साधू संतांना नावं ठेवतात, श्रीकृष्ण रामाला सगळं सुद्धा नावं ठेवतात, मी बघितलेलं आहे. अरे तो जो माणूस आहे ना तो लोकांना गोळा करतो आणि त्यांना प्रवचनं सांगतो वगैरे. म्हणजे कारण की कदाचित असं होऊ शकतं की त्यांचं पास्ट त्यांना माहीत असतं, त्यांच्या मागची गोष्टी माहीत असतात आणि ते त्यामुळे ते नावं ठेवतात वगैरे. त्यांना हे माहीत नसतं की त्या गोष्टीनंतर बाबा 50-50 वर्ष होऊन गेलेले आहेत, त्यांचं जीवन पालटलेलं आहे, हे त्यांना माहीत नसतं. ते एकच गोष्ट घेऊन बसलेले असतात. एक जण आहे, अरे तो तर 12वीत नापास झाला होता ना, हो ना, तो IITला शिकवतो आता, हट, तो तर एवढा बुद्धू होता. अरे पण तो 12वीत नापास का झाला? तो 12वीत नापास झाला कारण की त्याला बरं नव्हतं, हे त्यांना माहीतच नाही. फक्त 12वीत नापास झाला. आणि समाज इतका हे आहे, अब्युझिव्ह आहे पूर्ण समाज आपल्या इथे. जोपर्यंत समाजाची वृत्ती पालटत नाही तोपर्यंत पूर्ण समाज म्हणजे का, मी, तुम्ही, आपण सगळे लोक सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे. सगळ्यांना म्हणजे दुर्जन नावाची गोष्टच नाही राहणार. मग मुळे एक जण तर इथपर्यंत बोललेला आहे की दुर्जन नाही राहणार तर मग पोलिसांची गरज नाही पडणार, आर्मीची गरज नाही पडणार, सरकारची गरज नाही पडणार, मग सगळेजण आपला जॉब चालू जाईल त्यांचा. त्यांना म्हटलं की ठीक आहे, म्हणजे तुम्ही बोलता ते योग्य आहे, पण याकरता आपल्या हातात सगळे सज्जन आणि दुर्जन राहा याकरता तुम्ही गेम नका खेळू बाबा, बरोबर आहे ना. तर ते बघायलाच लागले म्हणजे की अरे जे की दोन्ही साईडला आपल्याजवळ सत्ता, आपल्याजवळ पैसा, आपल्याजवळ सगळं काही आहे आणि आपण यांना पैसे देऊन यांच्याशी लढवतोय. जसे आता मोठ्या मोठ्या महाशक्त्या करतात आहे की दोन देशांचं युद्ध सुरू आहे, यांना पण शस्त्र पुरवठा करतात आणि यांना पण शस्त्र पुरवठा करतात, यांना पण सॅटेलाईटची माहिती देतात आणि यांना पण देतात, आणि दोघं जण लढतात आणि यांचे शस्त्र त्यांना विकतात. म्हणजे त्यामुळेच तसं म्हटलं तर एकदम शांतच झाले सगळेजण. दुर्जनाची सुद्धा वृत्ती पालटायला पाहिजे. आपल्या मनात दुर्जन राहायलाच नको, सज्जनच राहायला पाहिजे सतत. आणि आपल्या मनात राम राहायला पाहिजे, रावण राहायला नको. आणि राम आला तर मग चांगल्या गोष्टी येतातच. श्रीकृष्ण आता सतत वसंत ऋतू राहीलच जसं आहे तसं. त्यांना खूप सहन करावं लागतं हो. तुम्ही एक उदाहरण बघा, समजा की त्यांना खूप सहन करावं लागतं. आपल्याला असं वाटतं की ते त्यांचं काय लाईफ आहे, लाईफ आहे हो, पण ते 24 तास काय सहन करतात तुम्हाला माहिती आहे का? बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, की त्यांचा भाव, त्यांची सद्बुद्धी सत मार्गावर, सत म्हणजे भगवंताच्या मार्गावरच असतात. ते या मार्गावर का राहतात? कारण की त्यांना माहिती आहे महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. तो जो काळ आहे, मृत्यू न म्हणे, तुम्ही तो बघा ना, मृत्यू निरूपण वाचून बघा समर्थांचं दासबोधातलं, की मृत्यू राजा रंक, चांगला व्यक्ती, वाईट व्यक्ती, अवतारी पुरुष, असा पुरुष, संत पुरुष, वाईट पुरुष, चांडाळ का राक्षस का, कोणालाच बघत नाही. जितका क्रूर माणूस तो पण मरणार आहे, अत्यंत पुण्यवान माणूस आहे तो पण मरणार आहे, त्यानंतर मग अत्यंत चांगला माणूस तोही मरणार आहे, अत्यंत वाईट माणूस तोही मरणार आहे. सगळेच्या सगळे साधू संत अवतारी पुरुष वगैरे, रामकृष्णही आले गेले, त्या विण का जग थांबले. जन क्षणभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. आपल्याला कविता होती ना भारत आंबेंची, ठीक आहे. तर हे सगळं जाणार आहे आणि अत्यंत क्रूर आहे की तो बघतच नाही. वेळ आली तर चांगल्या चांगल्या माणसांचे अक्षरशः तुम्ही बघा ना, अभिमन्यूच एवढा 16-17 वर्षाचा मुलगा आहे की नाही, महाभारताचंच युद्ध घेतलं तर असे कित्येक तुम्ही बघा उदाहरण. एक सेकंद, तो काळ जो आहे तो आपल्याला आपलं हे शरीर उचलून घेऊन जाणार आहे. त्याला किती गया गेला की आता सोडून दे, सोडून दे रे बाबा, 1 वर्ष थांब, 2 वर्ष थांब वगैरे काही नाही. या ही काळ तुझी आहे, तुझी घडी आलेली तुला उचलून घेऊन जाते. महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे, सगळंच्या सगळं नष्ट करून निघून जातो. मग तिथे आपला मीपणा नाही राहत, आपली सत्ता नाही राहत, पैसा नाही राहत, आपलं काय पांडित्य नाही राहत, आपलं अजून काय असतं, अजून जे काय असतं तुम्ही समजा की माझं आयुष्य आहे, माझं तसं आहे, हे असं आहे वगैरे काही नाही राहत. ते सगळं तिथल्या तिथे राहतं, तुम्ही निघून जाता. काही दिवस ते सांगितलं ते काही जण 13 दिवस लक्षात ठेवतात, काही दिवस म्हणतात की हो त्याच्या अंत्यविधीला मी जाऊन आलो, त्यानंतर ते आपल्या कामातही लागून जातात, आपल्या जीवनात मशगूल होऊन जातात. हे जग आपल्या सोबतही चालू शकतं आणि आपल्या विना पण चालू शकतं. महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे, सरळ सरळ.
135 झाला, 136 आता. भय व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे, जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. 136 की हे पूर्ण पूर्ण ब्रह्मांडात बघा की प्रत्येक व्यक्ती शक्ती अशी भयानी व्यापली आहे की अरे आपला कधी अंत होईल. कोणाला असं वाटतं, मी सगळ्यांना भेटलेलं बऱ्याचशा अशा जणांना, तुम्हाला कशाची भीती वाटते? अरे माझ्या बिझनेसमध्ये नुकसान झालं होतं मागच्या वेळेस, आता पुन्हा झालं तर गेलं माझं जीवन, संपलं सगळं. ठीक आहे, पैशाची भीती. त्यानंतर मग एका मुलाला भेटलो, तो म्हणे अरे 12वीत मला 99% मार्क घ्यावेच लागतील. अच्छा नाही घेतले आणि समजा 1% मार्क कमी पडला, 98 झालं तर अरे नाही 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 नाही, इतके वर्ष मला 99%पेक्षा कमी मार्क नाही मिळाले, आणि मिळाले तर मीच माझ्या दृष्टीतनं पडून जाईन. म्हणजे बघा कशा कशाचे भय असतात. त्यानंतर मग अजून सांगू का, असे कित्येक असतात. कोणी सत्तेमध्ये असतात, नाही नाही आपली सत्ता चालली जाईल, मग ती सत्ता टिकवण्याकरता नाही जे करायचं ते तुम्ही करा. इथपर्यंत बघितलेलं आहे, हे शब्द ऐकलेले आहे, बघितलेले आहेत. आणि त्यानंतर मग सत्ता मिळवायला बघा, त्यानंतर मग आपल्या कंपनीचं नुकसान नको व्हायला त्याकरता लोक काही करतात. सत्ता मिळवायला पण, पैसे कमवायला पण. तुम्ही बघा की 1985 ते 92च्या काळामध्ये कधीतरी असं ऐकलेलं आहे की लोक काही करायचे पैशाकरता. मग मुंबईला नंतर 1993ला बॉम्बलास्ट झाल्यानंतर बरंचसं क्लीनअप करण्यात आलं. ते घडलेल्या गोष्टी बघितलेल्या आहे, डोळ्यांनी बघितलेल्या आहे, ऐकलेल्या आहेत. कुणाला मारताना मी अर्थात नाही बघितलं, पण त्याचा प्लॅनिंग बघितलेलं आहे. आणि ते नंतर घडल्यावर की आपल्याला लक्षात येतं, मग ते पकडल्या गेले, त्यांना शिक्षा पण झालेली आहे त्या लोकांना. म्हणजे मी नाही बघितलं, माझ्या मित्रांनी बघितलं, हे आम्ही अगोदरच बघितलं होतं म्हणाले ते. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगितली की भय व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे. कित्येक प्रकारचे भय असतात. ती तुम्हाला गोष्ट सांगितली होती ना की अंधेरी स्टेशनवर एकदा मी येत होतो तर आम्हाला धक्का मारला, तर मी डायरेक्ट अंधेरी स्टेशनला ईस्टला असा धक्का मारला, तिथे पोलीस स्टेशन आहे, त्याच्या आतमध्ये आम्ही 4-5 मुलं अशा धक्का मारला लोकलमध्ये एकदम बाहेर पडला गेलो आणि त्यांच्या तुम्ही कशाला आले इथे? ते अर्थात ते पोलीस लहान मुलं अचानक कशा आले असं त्यांनी बघितलं. आम्ही त्यावेळेला आम्हाला 20-25 वर्षाच्या मुलांना लहानच समजलं त्यावेळेला, आता 10वी 12वीतल्या मुलांनाही मोठं समजतं.
आता काय झालं की तिथे एक माणूस म्हणाला की त्याचं पाकिट चोरलं गेलं. तो म्हणाला, साहेब, तो म्हणाला की भीती वाटते की 5,000 रुपये जमवलेले आहे पूर्ण वर्षभरात, ते आईच्या कॅन्सरच्या कर्करोगाकरता जमवल्या, तिच्या इलाजाकरता, आणि ते पाकिटच चोरीला गेलं. त्याला खूप भीती वाटत होती की आता काय करायचं. तर त्या पोलिसांनी वॉकी टॉकी काढली आणि त्यांनी कॉल केल्यामुळे त्या माणसाला घेऊन ये, त्याला पाकिट त्यांनी चोरलं आहे. कारण की त्यांनी सांगितलं की तिसऱ्या प्लॅटफॉर्मवर चौथ्या की सहाव्या बोगीमध्ये त्यांनी चोरला गेलं वगैरे. बरोबर त्यांना पोलिसांना माहीत असतं की इथे ते तो माणूस राहतो, चोरी करतो वगैरे. खरंच आलं ते. तर आल्यावर यांची भीती की आईला पैसे नाही लावले तर आईने इतके वर्ष केलेले आहे तर तिचा इलाज नाही होऊ शकणार. आता त्या जो ज्या माणसाने चोरी केली होती <clears throat> त्याला आणि वॉकी टॉकीवर सांगितलं की जर का तू पूर्ण पैसे नाही आणले तर तुला 100 हंटर मारेल. त्याला 100 हंटरची भीती चोराला. त्यांनी आणून दिले, वरून एक 100 रुपये जास्तीचे टाकले, म्हणजे 100 रुपये जास्तीचे घ्या, माझी चूक झाली पडली. बघा, म्हणजे कधी कधी अत्यंत वाईट माणूस असतो तो पण कधी कधी दिलदार होतो की त्याला खरं माहिती कळल्यावर. आणि खरंच त्यांच्या आईला म्हणजे हे होतं, कॅन्सर होता वगैरे. भय व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे. अगदी चांगल्या लोकांपासून वाईट लोकांपर्यंत सगळ्यांना कशाचं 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 आणि कशाचं भय असतं. तर या भयाच्या पलीकडे आपल्याला जायचं. याचा अर्थ नाही असं नाही की जाऊन एकदम कडेलोट करून घ्यायचं स्वतःचं वगैरे, असं नाही. भय की तो भय कशाचं आहे, आपल्याला भीती का वाटते, त्याच्या पलीकडे कसं जायचं आणि कसं आपलं नॉर्मल व्यवस्थित मर्यादा पुरुषोत्तम रामासारखं जीवन कसं जगायचं यावर विचार व्हायला पाहिजे. यावर विचार करून मग भयातीत संत आनंद भय, त्या भयाच्या पलीकडे जाऊन, मृत्यूचं भय असेल त्याच्या पलीकडे जाऊन, पैशाचं भय असेल त्याच्या पलीकडे जाऊन, नापास व्हायचं भय असेल त्याच्या पलीकडे जाऊन, काय आता आज मी भाजी केली त्याच्यात मीठ न टाकलं आहे <laughs> त्याच्या भयाच्या पलीकडे जाण्या, मार्क्स कमी पडतात त्याच्या भयाच्या पलीकडे कसं जायचं, यावर विचार करून जीवनामधल्या सगळ्या गोष्टींवर विचार करून संत प्रत्येक त्या चांगल्या वाईट गोष्टींमध्ये पण भगवंत बघतात. जया पाहता द्वैत काही दिसेना, भयो मानसी सर्वताही असेना. बघा ना, या तुम्ही बघा ॲस्ट्रॉनॉमीमध्ये, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे आपलं खगोलशास्त्रामध्ये बघा तुम्ही, अजून हे पूर्ण अनंत कोटी ज्या ज्या आकाशगंगा तिथे तुम्ही बघा काय काय सुरू असतं. प्रत्येक क्षणाला कुठलं ना कुठलं तरी एखादा तारा वगैरे फुटत असतो. जर का तो तारा फुटला, इथे समजा सूर्य फुटला तर आपली पृथ्वी नष्ट होणार. एक सॅम्पल सांगतो. अशा प्रत्येक क्षणाला काही ना काहीतरी घडत असतं. ठीक आहे. आणि प्रत्येक क्षणाला कोणी ना कोणीतरी व्यक्ती मरत असते, कोणाला कोणाचा तरी जन्म होत असतो वगैरे वगैरे, सगळं काही सुरू असतं. कोणी झाड लावत असतं, कोणी झाडं कापत असतात, काय काय सुरू असतं या जगामध्ये. पण या द्वैताच्याही पलीकडे प्रत्येक ठिकाणी भगवंत आहे हे संत साधू आणि सगळेजण मानतात. जीव शिव आहे आणि प्रत्येक ठिकाणी ठिकाणी शिवच. <clears throat> मग त्यामुळे काय होतं की भय मानसी सर्वताही असे नाही, त्यांच्या मनातला भय पूर्ण निघून जातो. प्रत्येक ठिकाणी भगवंतच आहे. बाबा तुला आता मला घेऊन जायचं, घेऊन चल, असं भगवंताला म्हणतात ते, की तुला घेऊन जायचं का, चल बाबा घेऊन चल. तसं या तुझ्या जगामध्ये काही ठेवलेलं आहे असंही नाही आणि खूप ठेवलेलं असंही नाही आणि काहीच ठेवलं नाही असंही नाही, की जग जसं आहे तसंच आहे. आपण बरेचदा बघितलं ना की रामाच्या काळात जर का 1% वाईट लोक होते, आता 1% म्हणजे आता समजा 1% चांगले आणि 99% वाईट आहेत समजा, असं समजा आपण घेतलं तरी 1% 99% हे तर सोडून जा. खरं पाहिलं तर नॉर्मली सगळेजण चांगलेच असतात, पण ते जर का परिस्थितीच्या आणि लोकांच्या आहारी गेले नाहीत, त्या वृत्तींच्या प्रवृत्तींच्या, तर ते चांगलेच असतात खरं पाहिलं तर. हेही बघण्यात आलेलं आहे. आणि सगळ्या काळामध्ये असं काही नाही की कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग आहे, असं काही नाही. प्रत्येक काळात प्रत्येक युगात चांगले वाईट लोक असतातच. ठीक आहे. आणि त्यामुळे आपल्या बाबतीत चांगलं होईल, वाईट होईल, असं होईल, तसं होईल, त्या साधू संतांनी सगळ्या सायकल्स बघितले असतात, कधी चांगलं कधी वाईट, पूर्ण जीवनामध्ये त्यांना माहीत असतं.